बांगलादेशच्या पंतप्रधान Sheikh Hasina यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. हिंसक निदर्शनांदरम्यान Sheikh Hasina राजधानी ढाका सोडून फिनलंड किंवा मग भारतात जाणार असल्याचं म्हटलं जातंय. त्यांच्या पक्षातील अनेक ज्येष्ठ नेतेही देश सोडून गेल्याचं वृत्त आहे. तर दुसरीकडे बांगलादेशमध्ये परिस्थिती अत्यंत भयावह आहे. आंदोलक थेट पंतप्रधानांच्या निवासस्थानात घुसलेत. बांगलादेशात गेल्या दोन महिन्यांपासून आरक्षणाविरोधात हिंसक निदर्शनं आणि संघर्ष सुरू होता. Sheikh Hasina यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं आंदोलकांशी कठोरपणे वागण्यास सुरुवात केल्यानं हे प्रकरण आणखी चिघळलंय. आंदोलकांनी Sheikh Hasina यांच्या राजीनाम्याच्या मागणीवर ठाम राहून सविनय कायदेभंग आंदोलन सुरू केलंय. Sheikh Hasina यांच्याविषयी पाहिलं तर त्यांचा इतिहास साधा नाहीये. त्यामुळे चर्चेत आलेल्या हसीना शेख कोण आहेत ते जाणून घेऊया. अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी जन्मलेल्या Sheikh Hasina या बांगलादेशचे संस्थापक शेख मुजीबुर रहमान यांची थोरली मुलगी आहे. त्यांचं सुरुवातीचं शिक्षण बांगलादेशमधील तुंगीपारा येथे झालं. यानंतर त्या काही काळ सोगुन बगीचा येथेही वास्तव्यास होत्या. त्यानंतर त्यांचं संपूर्ण कुटुंब बांगलादेशची राजधानी ढाका इथे स्थलांतरित झालं. Sheikh Hasina यांना सुरुवातीला राजकारणात रस नव्हता. एकोणीसशे सहासष्ट मध्ये जेव्हा त्या ईडन महिला महाविद्यालयात शिकत होत्या तेव्हा त्यांनी राजकारणात एंट्री केली. विद्यार्थी संघटनेची निवडणूक लढवून त्या उपाध्यक्ष झाल्या. यानंतर त्यांनी वडील मुजीबुर रहमान यांच्या Awami League या विद्यार्थी संघटनेचं काम हाती घेण्याचं ठरवलं. Sheikh Hasina ढाका विद्यापीठातील विद्यार्थी राजकारणातही सक्रिय होत्या. Sheikh Hasina यांच्या आयुष्यात एकोणीसशे पंच्याहत्तर हे वर्ष अत्यंत वाईट होतं. बांगलादेशच्या सैन्यानं बंड करून त्यांच्या कुटुंबाविरोधात बंड पुकारलं. सशस्त्र सैनिकांनी शेख हसीनाची आई, तिचे वडील शेख मुजीबुर रहमान आणि तीन भावांची हत्या केली. त्यावेळी Sheikh Hasina पती वाजिद मिया आणि लहान बहिणीसोबत युरोपमध्ये होत्या. आई वडील आणि तीन भावांच्या हत्येनंतर Sheikh Hasina काही काळ जर्मनीत राहिल्या. त्यानंतर इंदिरा गांधी सरकारनं त्यांना भारतात आश्रय दिला. बहिणीसोबत त्या दिल्लीला आल्या आणि जवळपास सहा वर्षे इथे वास्तव्यास होत्या. हसीना एकोणीसशे एक्याऐंशी मध्ये बांगलादेशात परतल्या. त्या विमानतळावर पोहोचल्या तेव्हा लाखो लोक त्यांना रिसीव्ह करण्यासाठी आले होते. बांगलादेशात परतल्यानंतर Sheikh Hasina यांनी वडिलांचा पक्ष पुढे नेण्याचा निर्णय घेतला. एकोणीसशे शहाऐंशी मध्ये पहिल्यांदा सार्वत्रिक निवडणूक लढवली. त्यांना पराभवाचा सामना करावा लागला असला तरी सुद्धा त्यांची विरोधी पक्षनेतेपदी त्यावेळी निवड झाली होती. एकोणीसशे एक्याण्णव मध्ये बांगलादेशात प्रथमच मुक्त निवडणुका झाल्या. Sheikh Hasina यांचा पक्ष Awami League ला या निवडणुकीत बहुमत मिळालं नाही. त्यांचा विरोधक खालिद झिया याचा पक्ष सत्तेवर आला. एकोणीसशे शहाण्णव मध्ये पुन्हा निवडणुका झाल्या. यावेळी Sheikh Hasina यांचा पक्ष प्रचंड बहुमतानं सत्तेवर आला आणि Sheikh Hasina पंतप्रधान झाल्या.
दोन हजार एकच्या निवडणुकीत त्यांना पराभवांना सामोरं जावं लागलं आणि त्यानंतर दोन हजार नऊ मध्ये त्या पुन्हा सत्तेत आल्या आणि तेव्हापासून आतापर्यंत त्या पंतप्रधान होत्या. Sheikh Hasina यांनी दोनदा मृत्यूला हरवलंय. पहिल्यांदा एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये आणि दुसऱ्यांदा दोन हजार चार मध्ये. एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये जेव्हा त्यांच्या कुटुंबाची हत्या झाली तेव्हा त्या देशाबाहेर असल्यामुळे योगायोगानं बचावल्या होत्या. त्यानंतर दोन हजार चार मध्ये त्यांच्यावर ग्रेनेड हल्ला झाला, ज्यात त्या गंभीर जखमी झाल्या होत्या. या हल्ल्यात चोवीस जणांचा मृत्यू झाला होता. बांगलादेशच्या सद्य परिस्थितीवर तुमची प्रतिक्रिया काय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि असेच माहितीपर आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माय महानगरच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.